नमस्कार. स्पर्धक क्रमांक 54. माझ्या विषयाचं नाव आहे खरा तो एकची धर्म. एक साधू आंघोळीसाठी नदीपात्रात गेले होते. नदीपात्रात एक विंचू बुडताना दिसला. साधूने आपले तळ हातावर त्याला घेतले. साधूंना त्याने नांगी मारली. साधूंनी हात झटकला व परत विंचू नदीपात्रात पडला. असे 3 वेळा झाले. तेव्हा एका शिष्याने साधूंना प्रश्न केला, महाराज, तुम्ही त्याला 3 वेळा वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने तुम्हाला नांगी मारली. आता तुम्ही त्याला वाचवू नका. तेव्हा साधूने दिलेले उत्तर फार मार्मिक आहे. ते म्हणतात, नांगी मारणे हा त्या विंचवाचा धर्म आहे. तो मरतो आहे तरी तो त्याचा धर्म सोडत नाही. मग बुडणाऱ्याला वाचवणे हा माझ्यातला माणुसकीचा धर्म आहे. मी तरी तो का सोडावा? पण आज मात्र माणूस माणसावरही प्रेम करायला विसरू लागला आहे. तेव्हा साने गुरुजींच्या कवितेची आठवण करून देण्याची वेळ आली. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. धर्म म्हणजे जीवन जगण्याची शैली. धर्म ही माणसाची प्रेरक शक्ती आहे. धर्म हा माणसाच्या मनाला जोडणारा पूल आहे. व्यापाराचा व्यापार धर्म, राज्यकर्त्याचा राजधर्म, शिक्षकाचा शिक्षक धर्म, सैनिकाचा सैनिकी धर्म. अहो इतकंच काय, तर जाळणे हा अग्नीचा धर्म, वाहणे हा वाऱ्याचा धर्म, भिजवणे हा पाण्याचा धर्म, तर फुलणे हा फुलांचा धर्म. धर्म हा प्रेमाचा ध्यास आहे, मानवतेचा श्वास आहे. धर्म भेद नाही, अभेद आहे. भीती निर्माण करण्यासाठी धर्म नाही, तर त्या नष्ट करण्यासाठी धर्म आहे. पण आज जगाची अवस्था काय आहे? जगाला प्रेम अर्पण करणे हा मूळ हेतूच आपण विसरलो. तुझा धर्म श्रेष्ठ की माझा धर्म श्रेष्ठ, वाद वाढू लागले. अखंड भारतीयत्वाला तडा जाऊ लागला. राष्ट्रगीत म्हणण्याची सक्ती करावी लागली. वंदे मातरम धोक्यात आले. जातीभेदाला गुमारे फुटले. कुणीतरी पुतळ्यांची विटंबना करतो आणि आमचा धर्मवाद उफाळतो. बाबरी मशीद प्रश्न, खैरलांजा प्रकरण, गोध्रा हत्याकांड, जळगाव वासनाकांड, मालेगाव दंगल या सगळ्या दंगली भारतीयत्वापेक्षा जातीयतेलाच महत्त्व देत आहे. परंतु सर्व धर्मांचे सार एकच असताना या जातीयतेच्या चुली कशासाठी? मंदिर मस्जिद गिरिजा घर में बाट दिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को. ही आर्त लोकांपर्यंत पोहोचतच नाही. सर्व धर्मांचे सार एकच आहे. मानवतेचा अंगीकार, शांतामेचा साक्षात्कार व प्रेमाचा प्रसार. धर्माच्या नावाखाली कशाला वाटता रंगांना, कशाला वाटता देवांना? वाटायचीच असेल तर वाटा भुकेतल्या पोटांना भाकरी, रंजले गांजलेल्यांना आपलं मानणे म्हणजे खरा धर्म. दिनती नतीपती जवळ करणे म्हणजे खरा धर्म. कुणाला हिणवू नये, शिणवू नये, सर्वांना बंधू मानावे हाच खरा धर्म. सर्व धर्माचे आदर्श स्वीकारणाऱ्या साधू संतांचा धर्म कोणता होता? आदिवासी लोकांसाठी जीवाचे रान करणाऱ्या गोदावरी ताई अनुताईंचा धर्म कोणता होता?
देशाला स्वातंत्र्य मिळवून देत असताना हसत हसत फासावरती गेलेल्या क्रांतिकारकांचा धर्म कोणता होता? ऊन, वारा, पाऊस झेलून सीमेवर लढणाऱ्या जवानांचा धर्म सांगाल का? या सर्वांचा धर्म एकच आहे, तो म्हणजे मानवता. तरीही धर्मासाठी भांडणाऱ्या लोकांना माझा प्रश्न, दाढी अलग है, शेंडी अलग है, लेकिन बाल तो एक ही है ना. रूप अलग है, रंग अलग है, लेकिन खून तो एक ही है ना. जाति अलग है, धर्म अलग है, लेकिन इंसान तो एक ही है ना. मानव एकच आहे व धर्म एकच आहे. आपण मात्र त्याची वेगवेगळी विभागणी केली आहे. खऱ्या धर्माची ओळख व्हायलाच हवी. म्हणूनच माणूस म्हणून माणसाला माणुसकीचे रीत देऊ, माणूस म्हणून माणसाला माणुसकीचे गीत देऊ. दीनदुबळ्यांच्या पुसून अश्रू त्यांना देऊ आधार. स्वतःपासून करू सुरुवात, घडेल मानव धर्माचा साक्षात्कार. नम्र धन्यवाद.